गावकऱ्यांनी ठरवलं, कसे असू म्हणजे संदीप मोहिते पोरग हुशार आहे, टॅलेंट आहे, नक्की काहीतरी गावचं चांगलं काम करल. ह्याला सरपंच केलं. 6 महिने निघून गेले आणि मग तालुक्याच्या अधिकाऱ्याने फोन केला, संदीप मोहिते पाटील सरपंच साहेब, उद्या तुमच्या गावची मिटिंग आहे, आमचं तालुक्याचं डिपार्टमेंट येणार आहे, तुम्ही थोडं तयारीत राहा. ही म्हणला, साहेब लोक येणार आहेत, आपण आता असं राहून चालणार नाही. कपड्याच्या दुकानात गेला, तयार पॅन्ट तयार शर्ट घेतली, घरी आला, पॅन्ट शर्ट येणं वापरून बघितली तर पॅन्ट एक चार बोट लांब झाली होती. ह्याच्या घरात आई होती, बहीण होती, बायको होती. पॅन्ट घेतली, आईकडे गेला, आईला म्हणला, आई मी आणलेली पॅन्ट जरा लांब झाल्या आणि कट करून ठेव. आई म्हणजे मला जमणार नाही, तुझ्या बायकोला सांग नाही तर बहिणीला सांग. पुन्हा पॅन्ट घेतली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला, मी आणलेली पॅन्ट जरा लांब झाल्या, कट करून ठेव. म्हणजे मला जमणार नाही, तुमच्या आईला सांगा तर बहिणीला सांगा. पुन्हा पॅन्ट घेऊन बहिणीकडे गेला, बहिणीला तसाच म्हणला, बहीण बहीण तसंच म्हणली, रागाला पॅन्ट कपाटात फेकली. गावाकडे आला, सकाळचे एक 10-11 वाजले आणि ह्याच्या आईला वाटलं कधी नाही ती पोरग सरपंच झालं, कधी नाही ती माझ्या संदीपनं दुकानात पॅन्ट आणली आणि आणली आणली पोरानं पॅन्ट एक चार बोट लांब आणल्या, किती उशीर लागेल पॅन्ट कट करायला. ह्याच्या आईने ह्याच्या बायकोला सांगितलं नाही, बहिणीला सांगितलं नाही. आईनं पॅन्ट घेतली, कात्री घेतली, गडबडीने एक चार बोट म्हणजे अंदाजानं इथभर आईनं पॅन्ट कापली. पॅन्टची घडी करून आईनं पॅन्ट कपाटात ठेवली आणि आई कामाला रानात निघून गेली. दुपारच्या 12-1 वाजले आणि ह्याच्या बायकोच्या मनात आलं, कधी नाही ते आमचं मालक सरपंच झालं, कधी नाही ते आमच्या मालकानं पॅन्ट आणली आणि आणली ते आणली मालकानं पॅन्ट एक चार बोट लांब आणल्या, किती उशीर लागतो कट करायला. ह्याच्या बायको ह्याच्या आईला सांगितलं नाही, बहिणीला सांगितलं नाही, सरप्राईज म्हणजे नवऱ्याला. तिने पण घेतली पॅन्ट, घेतली कात्री, तिने एक चार बोट म्हणजे इथभर पॅन्ट कापली. 4 वाजले आणि बहीण म्हणजे कधी नाही ते माझा भाऊ सरपंच झाला. तिने पण घेतली पॅन्ट, घेतली कात्री, तिने एक चार बोट म्हणजे इथभर पॅन्ट कापली. संध्याकाळच्या 6 वाजल्या सरपंच संदीप मोहिते पाटील तालात गावात घरला आले, हात जोडत घरला आले. आले आले आई बहीण बायको तिघी जण दरवाजात उभा होत्या. त्याने तिघींची तोंड बघितली, म्हणला नक्की यांनी पॅन्टीचं काम केलंय. यानं आईला विचारलं, आई पॅन्ट कट केल्या का? आई म्हणजे होय संदीप केल्या. ही म्हणलं कुठं आहे? आई म्हणजे हाय कपाटात. ही कपाटाच्या जवळ गेला, कपाटाचा दरवाजा उघडला, पॅन्टीची घडी घातली होती, पॅन्टीची घडी यानं उलगडून बघितली तर पॅन्टीचा केला होता बरबडा. घरात कुणाचा कुणाशी मेळ नसल्यामुळं त्या चांगल्या पॅन्टीचा बरमुडा झाला. आपल्याही संसारामध्ये बायकोचा नवऱ्याशी, नवऱ्याचा बायकोशी ताळमेळ नसेल, बापाचा मुलाशी, सासूचा सुनाशी मेळ नसेल, गावा गावात मेळ नसेल, भावा भावात मेळ नसेल, जावा जावात मेळ नसेल, भारूडकरात मेळ नसेल, तर आपल्याही गावाचा, समाजाचा, कुटुंबाचा, परमार्थाचा, संसाराचा बरमुडा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे भावा भावाशी कधी वैर घेऊ नका, जावा जावाशी कधी भांडण करू नका, दुश्मनी करून एकमेकाशी वाईटपणा घेऊन कुठलं काम करू नका. अरे प्रभू रामरायाचं आणि रावणाचं महान युद्ध झालं आणि त्या महान युद्धात रावणाचा पराभव झाला. आणि मग प्रभू रामरायानं रावणाला विचारलं, रावणा माझ्यापेक्षा तू हुशार होता, माझ्यापेक्षा युद्धात तुझ्याकडे सैन्य जास्त होतं, तरी तू माझ्याशी झालेल्या युद्धात हरला, त्याचं कारण काय? अतिशय सुंदर उत्तर एकाच वाक्यात रावणानं प्रभू रामरायाला दिलं. रावणानं सांगितलं, प्रभुराया, तुमच्या माझ्या चाललेल्या या युद्धात तुमचा सख्खा भाऊ लक्ष्मण तुमच्या सोबत होता म्हणून तुमचा विजय आहे. माझा सख्खा भाऊ विभीषण माझ्या विरोधात होता म्हणून माझा पराभव आहे. त्यामुळे भावा भावाशी भांडण करू नका, जावा जावाशी भांडण करू नका. सासून सुनाला मुलीसारखी वागणूक द्यावी आणि बापानं मुलाला मित्रासारखी वागणूक द्यावी. म्हणजे चांगला संसार केला म्हणजे तो परमार्थ केल्यासारखा आहे. म्हणून भावबंद सारे सुखाचे संगाती, कलियुग आहे हे विसरू नका. म्हणे कृष्णकांत आम्ही हे लिहाले आणि हे खोटे कधी तुम्ही मानू नका. 1000 रुपयाची महागडी कपडे कोरोनाच्या काळात दुकानात लटकत राहिली, कचऱ्यात पडली, कोपऱ्यात धूळ खात पडली, पण छोटासा 20 रुपयाचा मास्क मात्र करोडो रुपयाचा धंदा करून गेला. त्यामुळे समोरच्याला छोटं समजू नका, समोरच्याला लहान समजू नका, समोरच्याला कमी समजू नका, पैशाची घमेंड कधी करू नका. अरे डोळ्याला न दिसणारा एक कोरोना सारखा रोग येतोय आणि अख्खं जग बंद करून जातोय. याच्यावरती जर तुमचा आमचा विश्वास बसत असेल तर याच डोळ्याला न दिसणारा हा देव महादेव अख्ख्या जगाचा व्यवहार चालवते. म्हणजे देव आहे हे नाकारून चालणार नाही. पांडवकालीन पांडवकालीन पांडवांच्या काळातलं मंदिर आपल्या गावात आहे. आपण भाग्यवान आहे. पवित्र ही भूमी आहे, पावन तो देश आहे आणि जेथे हरीचे दास जन्म घेते ही तुमची भूमी पावन आहे, पवित्र आहे. तुम्ही भाग्यवान आहे, तुम्ही पुण्यवान आहे. आम्ही रोपट लावले, रोपट इवलेशे रोप लावी येले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी. या वृक्षात तुमचं नुसतं रोपट्यात इतका प्रचंड तुमचा प्रतिसाद आहे, इतकी प्रचंड तुमची गर्दी आहे, इतकं प्रचंड तुमचं कलाकारासाठी प्रोत्साहन आहे. दर्दी कलाकार आहे, दर्दी दर्दी तुम्ही प्रेक्षक आहे. ही सुरुवात जर तुमची अशी असेल तर भविष्यात निश्चित आणि निश्चित हे सावेगाव एक तीर्थक्षेत्र म्हणून ओळख होईल, तीर्थक्षेत्र म्हणून ओळख होईल. या जागेसाठी अहो इथली लोकांनी जागा फुकट दिली, फुकट देवाला, देवाला जागा फुकट दिली. परक्या पोरांना पण बिस्किटचा पुडा देत नाही, बिस्किटचा 5 रुपयाचा पुडा, म्हणजे ते देण्यासाठी सुद्धा दानत असावी लागते आणि ती दानत तुमच्याकडे आहे. म्हणून माणूस आज निसर्गाला चॅलेंज करायला लागला, माणूस माणसाप्रमाणे वागेना, म्हणून निसर्गाने सुद्धा हंगाम सोडला. माणसाने हंगाम बदलला, निसर्गाला हंगाम बदलावा लागला. माणसानं पद्धत बदलली, त्या निसर्गाला पद्धत बदलावी लागली. माणूस बिघडून चालला, दुनिया बिघडून चालली आणि मग त्या देवाला बिघडावं लागलं, निसर्गाला बदलावं लागलं. बा पांडुरंगा दुनिया बिघडली सारी, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी,
पांडुरंगा दुनिया बिघडली सारी, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
डगमगली ही धरणी माता, अहो डगमगली ही धरणी माता, पाप वाढलंय भारी. पांडुरंगा दुनिया बिघडली सारी, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
पांडुरंगा दुनिया बिघडली सारी, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
खरं सांगतो विसरून गेलाय भाऊ त्या बहिणीला,
भाऊच्या बहिणीला, भाऊच्या बहिणीला.
पिक्चर बघायला घेऊन जातोय लाडाच्या मेवणीला,
लाडाच्या मेहुणीला, लाडाच्या मेहुणीला.
आई बापाला सोडून राहतो, आई बापाला सोडून राहतोय बायकोच्या माहेरी. पांडुरंगा दुनिया बिघडली सारी, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
पांडुरंगा दुनिया बिघडली, पांडुरंगा दुनिया बिघडली सारी.
हो हो.